नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S हे एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर सर्वांना सुशासन दिवसाच्या तथा क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चौदापासून दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी सुशासन दिवस साजरा केला जातो. तर आज आपण सुशासन दिवसाविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर इथं इतर महत्त्वाच्या दिवसाविषयी सुद्धा माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. सुशासन दिवस, गुड गव्हर्नन्स डे याची सुरुवात दोन हजार चौदापासून झाली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती सुशासन दिवस म्हणून साजरा केली जाते. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे चोवीस ग्वाल्हेर, मध्य प्रदेश राज्यात झाला. निधन सोळा ऑगस्ट दोन अठरा दोन हजार अठरा रोजी वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांचे निधन झाले. अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे दहावे पंतप्रधान होते. ते नऊ वेळा लोकसभा आणि दोन वेळा राज्यसभेवर निवडून आले होते. अटल बिहारी वाजपेयी यांचे समाधी स्थळचे नाव सदैव अटल. अटल बिहारी वाजपेयी हे पहिले गैर काँग्रेसी पंतप्रधान होते. पंडित नेहरूनंतर सलग दुसऱ्यांदा जनादेश मिळून पंतप्रधान होणारे ते पहिले पंतप्रधान ठरले. एकोणवीसशे ब्याण्णव पद्मविभूषण पुरस्कार, दोन हजार पंधरा भारतरत्न पुरस्कार मिळाले त्यांना. दोन हजार एकोणवीसमध्ये मोदी सरकारने गुड गव्हर्नन्स इंडेक्स लॉन्च केला. एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुशासन दिन साजरा केला जाणार आहे. आता आपण मित्रांनो काही महत्त्वाचे दिवस आहे हे पण लक्षात ठेवा, तर त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. बालिका दिवस तीन जानेवारी, सावित्रीबाई फुले यांची जयंती. पत्रकार दिन सहा जानेवारी, बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. राज्य क्रीडा दिन पं पंधरा जानेवारी, खशाबा जाधव यांचा जन्मदिवस. सिंचन दिवस सव्वीस फेब्रुवारी, शंकरराव चव्हाण यांचे स्मृती दिवस. महाराष्ट्र राजभाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी, कुसुमाग्रज यांचं यांची जयंती. उद्योग दिन दहा मार्च, लक्ष्मण किर्लोस्कर स्मृती दिन. समता दिवस बारा मार्च, यशवंतराव चव्हाण जन्मदिन. शिक्षक हक्क दिवस अकरा एप्रिल, ज्योतिबा फुले जयंती. ज्ञान दिवस चौदा एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. सामाजिक न्याय दिन सव्वीस जून, शाहू महाराज जयंती. कृषी दिन एक जुलै, वसंतराव नाईक यांची यांची जयंती. श्रम प्रतिष्ठा दिन बावीस सप्टेंबर, कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. रंगभूमी दिवस पाच नोव्हेंबर, विष्णुदास भावे यांची जयंती.
विद्यार्थी दिन सात नोव्हेंबर, डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मरणार्थ. शेतकरी दिवस तेवीस डिसेंबर, चौधरी चरणसिंह यांची जयंती. सुशासन दिवस पंचवीस डिसेंबर, अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती. ही होती मित्रांनो सुशासन दिवसाविषयी महत्त्वाची माहिती तथा इतर महत्त्वाचे दिवस आपण आज पाहिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.